सह्याद्री अतिथीगृहावरती आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपाध्यक्ष झिरवाळ साहेब, त्याचबरोबर आदिवासी विकास मंत्री गावित साहेब, शिक्षण मंत्री केसरकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक 17 वर्ग पेसा भरतीसाठीची आज बैठक झाली. त्यामध्ये आंदोलनकर्तेही तिथं उपस्थित होते, काही संघटनांचे पदाधिकारी पण तिथं उपस्थित होते आणि आमदार खासदारांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक झाली. खरं तर इतके दिवस आंदोलनकर्त्यांना आंदोलन करावं लागलं, ही आमच्या दृष्टीनं खरोखर म्हणजे खेदाची बाब आहे. मधल्या काळामध्ये आंदोलनकर्त्यांना आम्ही नाशिकला भेटायला गेलो होतो आणि त्यावेळेला त्यांना विनंती केली की तुम्ही कृपा करून आमरण उपोषण करू नका, साखळी उपोषण हा पर्याय निवडा. त्यानंतर त्याला थोडाफार प्रतिसादही त्यांच्याकडनं भेटला, परंतु त्यांनी जे काही आंदोलनकर्त्यांची भूमिका होती त्यावेळेला काही जणांचं म्हणणं होतं की कोर्टाच्या अधीन राहून भरती करावी आणि काही जणांचं म्हणणं होतं की पूर्णपणे प्यासा भरती झाली पाहिजे. परंतु सगळ्यांनी सामंजस्याने ही भूमिका घेतली की कायद्याच्या अधीन राहून भरती करून घ्यावी प्यासा क्षेत्रातील, आणि ती आता प्रक्रिया 8-10 दिवसामध्ये सुरू होती आहे. त्या दृष्टीनं मुख्यमंत्री महोदयांनी खूप मोलाचं पाऊल उचललेलं आहे आणि त्यामुळं आता जे काही युवा वर्ग बरेच दिवस प्रतीक्षित होता नोकरीच्या, त्यामुळं त्यांचा मार्ग सुखकर होणार आहे. मी मनापासून खरं तर मुख्यमंत्री आणि जे काही मंत्री महोदय होते त्यांनी हा निर्णय घेत आहे त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि विशेष करून झिरवाळ साहेबांनी आत्तापर्यंत जवळजवळ 23-24 या 17 वर्ग प्यासा भरतीसाठीच्या ज्या बैठका घेतल्या आणि त्या बैठकांना आम्ही सर्वच बैठकांना जवळजवळ मी हजर होतो, बाकीचे आमदारही हजर होते. झिरवाळ साहेबांनी जो यामध्ये खूप मोलाची भूमिका घेतली त्यांचेही मनापासून आभार मानतो. आणि एवढं मात्र नक्की आहे की आत्तापर्यंत 46-47 वर्ष धनगरांचा लढा जो चालू होता तर त्यामागे आम्ही आमदार उभे राहिलो, काही संघटनांनी लीड घेतला आणि तो पण लढा आपण जिंकलेला आहे. त्याचबरोबर बोगस कोळ्यांनी मधी जी काही बैठक लावली होती ती पण त्यांचा जो मनसुबा होता तो हाणून पाडला आहे. त्यामुळं समाजाला विनंती आहे का खूप प्रामाणिकपणानं मी काम करतोय. काही जणांना काय की आता जाग आली आहे आणि नको नको ते बोलून काहीतरी लोकांमध्ये समज गैरसमज पसरवायचा प्रयत्न करताय. खरं तर आज तुम्ही माझ्याबरोबर आहात, उद्याही माझ्याबरोबर राहील याची मला खात्री आहे, कारण तुम्ही माझी आपली माणसे, तुम्ही मला गावागावावरती डोक्यावरती घेतलं, बऱ्याच जणांचं त्याच्यामुळं पोटसूळ उठलं आहे. खरं तर मी तुमच्या भावनांचा आदर करून माझी जबाबदारी वाढली याची मला जाणीव आहे, परंतु काही जण म्हणतात की त्याचीच लोक आहेत. होय, तुम्ही माझीच लोक आहेत. गावागावातील प्रत्येक गावातला माणूस माझा आहे, प्रत्येक माझी बहीण आहे, प्रत्येक माझी माता आहे, प्रत्येक युवक माझा भाऊ आहे. त्यामुळं तुम्ही माझे आहेत. त्यामुळं तुम्ही मला डोक्यावरती घ्या असं मी तर कधी म्हटलो नाही, पण तुम्ही माझा जो आत्तापर्यंत सन्मान केला, गावागावात मिरवणुका काढल्या, मनापासून तुमचा आभारी आहे. तुमच्या ऋणात मी कायम राहील. आणि राहिला अतिवृष्टीचा प्रदेश, मध्ये जो अतिवृष्टीचा प्रदेश आहे म्हणजे बितागा असेल किंवा ह्या गावांना मी स्वतः भेटी दिलेल्या आहेत, तहसीलदार साहेबांना आदेश दिलेले आहेत. त्यामुळं बाकीचं जे काही आणीबाणी लागेल किंवा तुम्ही 1 रुपया पीक विमा त्याच्यातून तुम्हाला जी काही भरपाई भेटणार आहे, आणि मदत पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांना पण मी भेटतोय, त्यांच्याकडनं पण जे काही बांध फुटले त्याबद्दलचं पण धोरण घेतलं जाईल. त्यामुळं बाकीच्यांवरती टीका करत बसायला माझ्याकडे वेळ नाही. मला काम आणि कामातूनच माझी ओळख तयार झालेली आहे, ती ओळख मला टिकवायची आहे. तुम्ही आजपर्यंत जे प्रेम दिलं त्या प्रेमात कायम मी उत्तराई राहील आणि नुसतं आदिवासी समाजासाठी नाही तर संपूर्ण मतदारसंघातील माझ्या सगळ्या मायबाप जनतेसाठी मी सेवेत राहील हा शब्द देतो, थांबतो. जय हिंद.